स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, सामान्य माणसाचा हक्क. तर चला मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, तुम्ही बरेच असे प्राणी देखील पाहिले असतील. पोपट बघितला असेल, मोर बघितला असेल, बरेच असे प्राणी आहेत मित्रांनो. त्यांच्या गमतीदार गोष्टी देखील ऐकल्या असतील मित्रांनो तुम्ही. तर तुम्ही हे देखील ऐकलं असेल का, पोपट बोलतो, आपलं मोर नाचतो मित्रांनो. बरेच असे प्राणी आहे चांगले चांगले का ते वेगवेगळे वेगळे असे आवाज वगैरे काढतात. तर मित्रांनो, तुम्ही कावळ्याची गोष्ट ऐकलेली आहे का कधी, की कावळा देखील काही असा करतो की त्यांनी आपलं मनोरंजन होय का, आपल्याला आश्चर्य वाटेल असं? नक्कीच मित्रांनो, तुम्ही ऐकलं पण नसेल व पाहिलं देखील नसेल मित्रांनो. कावळा फक्त आपल्याला माहिती आहे, कधी येतो, निवद घेतो, निघून जातो. <laughs> ते तर काय तुम्हाला सांगायची गोष्ट नाही. त्याच टायमाला फक्त आपल्याला कावळा आठवत असतो, बाकी काही नाही. तर मित्रांनो, पालघर जिल्ह्यामध्ये मित्रांनो, आपलं पालघर जिल्ह्यामध्ये एक गाव आहे मित्रांनो, खेडेगाव म्हणून. तर त्या गावामध्ये एक कुटुंब राहतं मित्रांनो. असे चार जण आहे मित्रांनो त्या कुटुंबामध्ये. तर त्यांनी मित्रांनो काही दिवसापूर्वी एक कावळ्याचं पिल्लू आणलं होतं. छोटंसं पिल्लू होतं मित्रांनो ते. तर त्यांनी मित्रांनो त्यांना वाढवलं चांगले, 5 एक महिन्याचं झालं वाटतं ते. तर मित्रांनो, त्यांनी बघितलं का मित्रांनो ते का त्यांची आबा, आई, दादा असं आवाज देतो मित्रांनो तो कावळा. तर मित्रांनो, सध्या तो व्हिडिओ देखील व्हायरल आहे, चांगला असा प्रतिसाद आहे मित्रांनो त्याला इंस्टाग्रामवर, आपल्या बऱ्याच अशा ॲपवर मित्रांनो, सोशल मीडियावर. खरंच मित्रांनो, कावळा असं बोलू शकतो का? तुम्हाला काय वाटतं बरं? मला तर वाटतं मित्रांनो, ते फेक व्हिडिओ असेल बरं का. पण असं वाटतं, त्या व्हिडिओला पाहिलं ना, असं वाटतं, अरे हा तर खरंच बोलतोय. नक्की त्या व्हिडिओ मागचं सत्य काय मित्रांनो, अजून काही समोर नाही आलेलं. पण बरेच असे त्या आदिवासी कुटुंबातील लोकांचे मित्रांनो इंटरव्ह्यू घेतले, तर व्हिडिओमध्ये तो कावळा खरंच आबा, काका असा हक्क आवाज देताना मी देखील पाहिलेलं आहे मित्रांनो. ते पाहून मला पण आश्चर्यच वाटलं मित्रांनो. खरंच कावळा बोलू शकतो का? मी तर काय नाही बघितलं, आपला पोपट बघितलेला आहे मित्रांनो बोलताना. कारण की मी बरेच असे पोपट बघितलेले का बोलताना ते चांगले आपण जे आपले वर्णन करून बोलतात. तर मित्रांनो, तुम्ही देखील तो बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल की मोर म्हणा का आपलं पोपट, बरेच असे प्राणी मित्रांनो, ते देखील आवाज वेगवेगळे चांगले काढतात मित्रांनो.
एक हे झालं मित्रांनो, ते कोणचा पक्षी काय नो, त्याचा आवाज तर इतका मधुर येतो ना मित्रांनो. असं सकाळी सकाळी जर आवाज जर यायला लागला ना आमच्या आसपास, काय हा कोकिळा मित्रांनो, कोकिळा जे वाटतं त्याचं नाव, इतका छान असा आवाज येतो मित्रांनो. कारण की त्यांनी एकदा जरी आवाज दिला ना, असं वाटतं तो आवाज आपल्या कानावर तीनदा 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 येऊन पडावा. एकदम छान असं आवाज आला ना, मन प्रसन्न होत असतं मित्रांनो. व सकाळी आमच्या एरिया बघा तुम्ही बघू शकता, मी आता टेरेसवर आहे, टेरेसवर व्हिडिओ बनवू राहिलो. तर आसपास आहे ना काही आमच्या आसपास म्हणजे मोर देखील आहेत. मोर आहे मित्रांनो. मी ना बरेच असे प्राणी पाहिलेले, मोर आहे, सशाचे पिल्लं आहे मित्रांनो, चांगले मोठमोठे असे ससे आहे, अजून बिबट्या वाघ आहे, भरपूर असे प्राणी आहे मित्रांनो आमच्या इकडं पण. पोपट देखील येतात बरं का, पण ते काय बोलत वगैरे नाही, झाडावर बसलेले असतात. आणि जास्त कसं पोपट ज्याला शिकावं लागतं मित्रांनो बोलायचं, तेव्हा ते बोलत असतात. तर असे भरपूर असे पोपट वगैरे येतात आमच्या एरियामध्ये बसायला. कसं रानात राहतो आम्ही, त्याच्यामुळे काय भरपूर असे पाखराची काही कमी नाही मित्रांनो. तुमच्या घरी आहे का मित्रांनो पोपट वगैरे? नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला आवडतो का पोपट आपलं ससं पाळायला? भरपूर असे प्राणी, मांजर वगैरे आमची तर भरपूर आहे मित्रांनो. एक मांजर आहे, दोन कुत्रे आहे मित्रांनो, भरपूर असे. कसे मग मांजरी तर विचारू नका, कुठून येतात आणि आमच्या इथं स्थानिक होतात मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मग कसा वाटला मित्रांनो? तुम्हाला कशी वाटली हा बोलणाऱ्या कावळ्याची गोष्ट मित्रांनो? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभ संध्याकाळ मित्रांनो.